नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज भारतीय मध्य रेल्वे अंतर्गत महाराष्ट्र विभागमध्ये महाभरती मुंबई, भुसावळ, पुणे, नागपूर, सोलापूर येथे 2424 पदांची भरती होणार आहे. त्याचे आवेदन कसे करायचे आणि पात्रता काय आहे याची डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी सर्वांना एक विनंती आहे की जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूच्या बेल आयकॉनलासुद्धा क्लिक करून घ्या, ऑलवर सेट करा, कारण रोजच्या रोज जी भरतीचे अपडेट येतात त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जातील. भारतीय मध्य रेल्वे अंतर्गत तब्बल 2424 जागांसाठी महाभरती होणार आहे. तर हे ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे आणि याचे पदनाम, पदांची संख्या, अर्हता आणि या संदर्भात आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. मुंबई, भुसावळ, पुणे, नागपूर, सोलापूर या विभागांचे नावं आहेत. मुंबईमध्ये 1594 पदे आहेत, भुसावळमध्ये 418, पुणे या ठिकाणी 192 आहेत, तर नागपूर येथे 144, सोलापूर येथे 76, एकूण 2424 पदाची ही भरती होणार आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन, शैक्षणिक अर्हता किती पाहिजे? तर सदर पदाकरिता उमेदवार हे 50% गुणासह 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. तसेच संबंधित ट्रेडमध्ये NCVT, ITI diploma प्रमाणपत्र उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. तर अशा प्रकारे ही सर्व भरती होणार आहे. यामध्ये बघा, तुमचं शिक्षण 10वी पास असणे आवश्यक आहे, त्यामध्ये तुम्ही उत्तीर्ण पास झालेले पाहिजे आणि कमीत कमी 50% तुम्हाला मार्क पाहिजे. वयोमर्यादा, एज लिमिट किती आहे? तर 15 जुलै 2024 या रोजी किमान आपलं वय 15 वर्ष तर कमाल 24 वर्ष दरम्यान असणे आवश्यक असणार आहे. यामध्ये मागास प्रवर्गाकरिता वयाची मर्यादा 5 वर्ष सूट आहे, तर इतर मागास प्रवर्गाकरिता 3 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. अर्ज आवेदन शुल्क म्हणजे पैसे किती लागणार आहे? तर पात्रताधारक उमेदवारांनी आपले आवेदन https://rrccr.com trade app login या संकेतस्थळावर दिनांक 15 ऑगस्ट 2024पर्यंत सादर करायचे आहेत.
बघा, भरपूर तुम्हाला 25 एक दिवस मिळणार आहेत. आज आहे 17 तारीख. पुढच्या 15 तारखेपर्यंत, 15 ऑगस्टपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. 15 तारीख लास्ट आहे. सदर पदभरती प्रक्रिया करिता जनरल OBC प्रवर्गाकरिता 100 रुपये, तर मागास, अपंग, आदुघ महिला प्रवर्गाकरिता परीक्षा शुल्क आकारली जाणार नाही. महिलांसाठी आणि अपंग आणि मागासवर्गीयांसाठी तर परीक्षा फी नाही आहे, अर्ज फी नाही आहे. फक्त OBC आणि जनरलसाठी 100 रुपये फीस आहे. अधिक माहितीसाठी मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये PDF देणारच आहे. तर अशा प्रकारे ही भरपूर मोठ्या प्रमाणात भरती होणार आहे महिलांसाठी आणि मागास, अपंग, आदुघ, इतर मागासवर्गीय यांच्यासाठी परीक्षा शुल्क नाही आहे, अर्ज शुल्क काही नाही, फक्त तुम्हाला अर्ज करायचा आहे. वयोमर्यादा 24 वर्षापर्यंत आहे, कमीत कमी 15 वर्षापर्यंत आहे. खूप चांगली संधी चालून आली आहे, तर कोणीही उशीर न करता लवकरात लवकर आवेदन करावे. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.